राज्यातील आयकर विभाग आता ॲक्शन मोडवर आलाय. अमरावती, अकोला आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये आयकर विभागानं धाडी टाकलेल्या आहेत. अकोला शहरातल्या गांधी रोडवरील पाच ते सहा ज्वेलर्स वर आयकर विभागानं धाड टाकली आहे. अमरावती आणि परतवाडा शहरातील एकता ज्वेलर्सवरही आयकर विभागानं धाड टाकली आहे. चार आयकर अधिकाऱ्यांनी एकता ज्वेलर्सवर छापा टाकलाय. यवतमाळ शहरातील मेन लाईन परिसरातही आता आयकर विभागानं छापे टाकायला सुरुवात केलेली आहे. दरम्यान अमरावती आणि परतवाडा शहरातील एकता ज्वेलर्सवर आयकर विभागानं छापेमारी केली. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
अमरावती शहरातील सर्वात मोठं जे नामांकित दुकान आहे एकता ज्वेलर्स, या ठिकाणी आयकर विभागाने रेड पाडलेली आहे आणि याच दुकानाची जी ब्रांच आहे ती यवतमाळमध्ये सुद्धा आहे आणि परतवाडामध्ये सुद्धा, परतवाडाच्या एकता आभूषणमध्ये सुद्धा आयकर विभागाची रेड पडलेली. परंतु हा अमरावती शहराचा जो एकता आभूषण ज्वेलर्स आहे हा मुख्य यांची दुकान आहे, म्हणजे जो मुख्य मालक आहे तो या अमरावतीचा आहे प्रॉपर. आणि आपण या वाहन जे पाहिलं तर तीन वाहनं नागपूर आयकर विभागाच्या ठिकाणी, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आयकर विभागाचे अधिकारी या आयकर जी धाड आहे ती टाकण्यासाठी अमरावतीमध्ये दाखल झालेले आहे. यांची जी ब्रांच आहे ती खूप ठिकाणी आहे आणि अमरावती शहर नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे एकता ज्वेलर्स जे आहे ते खूप नामांकित आहे. आता या आयकर विभागाच्या धाडीमध्ये काय समोर येईल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अमोल देशमुख सह प्रणय निर्माण, ABP Majha, Amravati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.